या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. धक्कादायक! लातूर महापालिका आयुक्तांनी स्वतःच्याच डोक्यात गोळी झाडली, उपचार सुरू. महापालिकेचे आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांनी शनिवारी रात्री सव्वा अकरा वाजण्याच्या सुमारास स्वतःच्या डोक्यात गोळी झाडली आहे. ही घटना बार्शी रोडजवळील शासकीय निवासस्थानी घडली आहे. त्यावेळी सुरक्षा रक्षकासह परिवारातील सदस्यांनी मनोहरे यांना तातडीनं रुग्णालयात दाखल केलं. सुरुवातीला त्यांची प्रकृती चिंताजनक होती. त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवून उपचार सुरू असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं होतं. त्यानंतर काही वेळानं त्यांची प्रकृती स्थिर असून उपचार सुरू असल्याचं सांगण्यात आलं. मनपा आयुक्त मनोहरे यांच्या शासकीय निवासस्थानी रात्री उशिरा नेमकं काय घडलं, त्यांनी डोक्यात गोळी का झाडून घेतली याचा पोलीस तपास करतायत. प्राथमिक माहितीनुसार त्यांनी स्वतःच्या डोक्यात गोळी झाडल्याचं दिसून येत आहे, असं पोलीस म्हणाले. आयुक्त मनोहरे यांनी वीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी लातूर महापालिकेत पदभार स्वीकारला होता. आयुक्त आणि प्रशासक असल्यानं संपूर्ण कारभार तेच पाहत होते. नुकताच सत्तावीस मार्च रोजी त्यांनी मनपाचा अर्थसंकल्प सादर केला. शनिवारी सुट्टी असल्यानं ते घरीच होते. मोठ्या रक्तवाहिनीला दुखापत नाही. आयुक्त मनोहरे यांना तातडीनं सह्याद्री रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचार करणारे न्यूरोसर्जन डॉक्टर हनुमंत किनीकर म्हणाले, उजव्या कानशिलाच्या बाजूने गोळी आत जाऊन डावीकडं वरच्या बाजूने गेली. प्रकृती गंभीर असली तरी त्यांच्या मोठ्या रक्तवाहिनीला दुखापत झालेली नाही. त्या रक्तवाहिनीच्या जवळून गोळी गेली. उपचार सुरू आहेत. प्रकृतीत सुधारणा होईल अशी अपेक्षा आहे, असं डॉक्टर किनीकर म्हणाले. माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांच्याकडून विचारपूस. घटनेची माहिती मिळाल्यानंतर माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर वर्षा ठाकूर घुगे, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्याशी संपर्क साधून आयुक्तांच्या प्रकृतीची विचारपूस करून घटनेची माहिती घेतली. या दरम्यान जिल्हा पोलीस अधीक्षक मुंडे, महापालिकेतील वरिष्ठ अधिकारी रुग्णालयात पोहोचले होते. घटना सव्वा अकरा वाजता घडली. त्यानंतर अगदी कमी वेळात कुटुंबीय तसेच सुरक्षा रक्षकांनी आयुक्तांना रुग्णालयात आणल्यानं तत्पर उप-, उपचार सुरू झाले. घटनेच्या वेळी दरवाजा बंद होता. आयुक्त मनोहरे यांनी डोक्यात गोळी झाडली होती. त्यावेळी त्या खोलीचा दरवाजा आतून बंद होता. आवाज आल्यानंतर सुरक्षा रक्षक आणि कुटुंबियांनी दरवाजा तोडून त्यांना रुग्णालयात आणलं. आयुक्त मनोहरे यांच्या कामाची शैली माहीत असणाऱ्या अधिकाऱ्यांनी ही घटना धक्कादायक असल्याचं सांगितलंय. हा प्रकार घडला त्यावेळी निवासस्थानी पत्नी आणि दोन लहान मुलं होती. Varun financial services S B U mutual benefits fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या तीन वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या अठरा वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील चव्वेचाळीस वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेला आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगलं रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय. प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त Varun financial services, S B U mutual benefits funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक ब्याण्णव सव्वीस अडतीस ब्याण्णव ब्याण्णव. शाखा नंबर एक, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा नंबर दोन, S B U mutual benefits fund, Kanale complex, state बँकेसमोर, सोलापूर.